आणि ती माळ दोन्हीही मावळ्यांनी माळ घेऊन कडे चढायला सुरुवात केली. सरसर सरसर बरोबर बरोबर सरसर सरसर बरोबर बरोबर सरसर सरसर बरोबर बरोबर. आणि तो कडा असा होता, त्या कड्यामध्ये गिरमीट जरी घातलं ना तर तो फुटणार नाही, इतका कडक कडा होता. हात कशी घालत असेल मावळे, लक्षात घ्या, विचार करा. मावळे चढायला लागले. हळूहळू हळूहळू मावळे गडावर हजर झाले. आई भवानीनं पहिलं यश दिलं. चौकी पहारा नव्हता, तटबंदी नव्हती. त्यामध्ये मावळ्यांनी काय केलं, तिथलं एक झाड होतं, त्या झाडाला ते चरट बांधलं आणि चरट खाली टाकलं आणि त्या माळेमध्ये पहिला पाय घातला, पहिलं पाऊल टाकलं तान्यानं. आणि झरझर झरझर सरसर सरसर झरझर झरझर सरसर सरसर असं चढून तानावरती आले. दुसरं पाऊल घातलं सूर्यानं, परत झरझर झरझर सरसर सरसर झरझर झरझर सरसर सरसर.